साक्री तालुक्यात असलेल्या भांडणे येथे उद्या मुख्यमंत्री सशक्तीकरण अभियानांतर्गत भांडणे तालुका साक्री येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत साक्री उपजिल्हा रुग्णालयाचे भूमिपूजन तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मुख्य कार्यक्रम याची सभा होणार आहे. मात्र ज्या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा होणार आहे त्या परिसरामध्ये एका आदिवासी बांधवाची झोपडी होती. मात्र त्या सभेच्या तयारीसाठी आज आदिवासी दिन असताना एका आदिवासी कुटुंबाची झोपडी पाडून टाकण्यात आली व नंतर लाकडं न काढता तिला जाळून टाकली. या घटनेमुळे सर्व स्तरावरून संताप व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेमुळे राजकीय स्तरातून संताप व्यक्त केला जात आहे.
साक्री तालुक्यातील भांडणे गावामध्ये उद्या मुख्यमंत्री आणि दोघं उपमुख्यमंत्री यांची जाहीर सभा ठेवण्यात आलेली आहे. त्या सभेच्या ठिकाणी एका आदिवासी समाजाच्या व्यक्तीच्या घराची अडचण निर्माण होत होती, म्हणून त्या ठिकाणी ते घर पाडण्यात आलं. त्याला कुठलंही नोटीस न देता ते घर जाळून टाकण्यात आलं. तो त्या घरातून सामान काढू शकला नाही किंवा त्या घरातले लाकूड सुद्धा काढू शकला नाही आणि आज ते आदिवासी कुटुंब भर पावसामध्ये उघड्यावर पडलेलं आहे. आम्हाला या ठिकाणी खेद व्यक्त करायचा आहे की आज संपूर्ण जगात जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातोय आणि या ठिकाणी महायुतीचं सरकार या धुळे जिल्ह्यामध्ये आदिवासींचं घर पाडून न हे करता विचार करता जाळून टाकलेला आहे. असा क्रूर अत्याचार आज आदिवासी बांधवांवर चालू आहे. या घटनेचा महायुती सरकारचा मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे धुळे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांनी देखील या घटनेची दखल घेत या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. हीच लाडक्या बहिणींना तुमच्या महायुती सरकारची ओवाळणी आहे का, असे म्हणत संताप व्यक्त करण्यात आला आहे.
464 गट नंबर होता. आमना बाप दादा पैतीन करी राहिनो शेत. आमना आयशी म्हणजे ते आमना जा येले बरं पण 100 वर्ष वय जायचे शेतस. 100 वर्ष पैतीन आमना बाप दादा करायना होता. ते आमना झोपडा तटेच बांधे होता. ते लगेच आमना घरले डायरेक्ट चटाडी दिना जटे मंत्री रायना तटे मुख्यमंत्री जटे येल होता तटे येवानी जागाशी तटेच आमना झोपडा होता. तटे चटाडी दिना, बिडार बी काढू दिनात नाही आणि बाकी बिडार म्हणजे चटाडी दिनात. आम्ही मोडी राहिनो होतो तर आमना सरपंचाले सांगेल होतं ते मोडी राहिनो तर आमले काहीतरी दे बुवा, ट्रॅक्टर बिक्टर काहीतरी दे दी राहिना होता. एक पोलीस का कोण होता तो डायरेक्ट चटाडी दिला पोलीस. JCB गाई मोडी टाकणार असे आमना बटा नुकसान कर टाकणार. आमना आज एक लवीन आई होता तरी आमना अत्याचार करायणार बांधणा गाव. आमना आदिवासीनी आई होतं तेवढा मग तिनाच आमना सत्यानाश करे. आमले आज पाणी मा उभा कर देल शेतस बटा परिवारले बाई पोऱ्या दाखला दुखला शेतस बटा.
आता रावाले सुद्धा जागा नाही शे. त्या डायरेक्ट उतारा मागे राहणार, तुम्हाला जागा ना उतारा द्या नाही, आम्ही घर बांधतच नाही. आता आमले आमना बाप दादानी जमीन होती, आम्ही तटे होतोच ना, आम्ही कथा उतारा देऊ? आता आमना ते उतारा बी त्या आहे कर राहणार, त्या आमने बाप दादा पैतीन शे, आम्ही पहिला पैतीन आजोबा पजोबा पैतीन शे.